11-19, 11-9.
हा अरे स्टँडला रे, खुर्ची लावा रे, खुर्चीला एवढी ती.
6-4.
महिलांच्या मॅचेस संपलेले आहे, सर्व महिला खेळाडू जाऊ शकता.
वो जेवण आज चले गेस काय?
फक्त महिला संघ आपण जेवणाकरता जाऊ शकता.
चल बॅग वो तर चार्जर काढला.
उद्या सकाळचं सत्र तुमचं ठीक 9 वाजता सुरू होईल.
मी मागं एकदम, तुम्ही काय विषय.
सर्व महिला संघाचे संघ व्यवस्थापक याची नोंद घ्या.
बस जातो तिकडून.
एक जण तिकडनं, एक जण इकडं.
चार्जर ले जाऊ सोबत.
मारो फिरू मार बॅग घाल.
कल सुबह का सेशन ठीक 9 बजे शुरू होगा.
थोडंसं मागवून द्या, आपल्याला त्रास नाही. जबलपूर वर्सेस तो संघ कोणता आहे? विकास, तो संघ कोणता आहे? तो संघ हरियाणा. जबलपूर वर्सेस हरियाणा या दोन्ही संघातला हा सामना. स्कोर 14 गुण.
हा तात्या.
Anvit 555 नंतर दुसऱ्याला करून दे. कार्ड आहे का? सब सेव सब सेव.
हा चार्जर.
सब पाहिजे.
पुरुष मैदान के बीच में जो महिला खिलाड़ी खड़े हैं, एक तो आप गैलरी में जाओ, नहीं तो मेस में जाओ.
हा बॅग.
गैलरी में बैठो या मेस में जाओ, आपके मैचेस नहीं है.
देखली.
अभी महिलाओं के मैचेस नहीं है, आप जा सकते हैं.
ठीक आहे, ओके. मार बॅग गेम घालू होत बॅगचं.
बॅनर लावून टाका ना.
हा, बॅनर आहे ना?
सगळा विषय एवढा खर्च वाया
बॅनर कुठं लावायचं? दरवेळेस काढून लावायचं.
काय?
बॅनर लावायचं गोष्ट.
हेच कार्ड दरवर्षी छापतो तुम्ही?
हा.
त्यापेक्षा बॅनर लावा.
मोठा बॅनर लावून द्यायचा.
उद्या असेल जनत असेल तर मग आज सांगून द्या ना.
रात्री.
हे कसं आमचं प्रायव्हेट आहे.
हा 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 हा
किती वाजले आता?
बनवून जाते ना आत्ता टाकलं तरी.
त्याच्यावर काय?
चांगल्या क्वालिटीचे हे बनवलेले कार्ड आपण पूर्ण. हरियाणा VS Jabalpur. Jabalpur संघ 8 गुणावर, हरियाणा संघ 16 गुणावर खेळत आहे. 8 गुणाची आघाडी. या सामन्याचे पंच आदरणीय ऋषीभाऊ कोकाटे, आदरणीय विकासजी नवघरे सर आणि मागे गुणलेखक म्हणून गोलूभाऊ.
हॅलो.
12 नंबरचा खेळाडू जबलपूरचा एक गुण मिळवलेला आहे.
या कठाळ्याला रेटून जे प्रेक्षक आहेत, गॅलरी पूर्णपणे खाली आहे, कृपया सहकार्य करा.
1 पॉईंट. 10 गुण जबलपूर, 16 गुण हरियाणा. पाहूया, हरियाणाचा खेळाडू चढाई करतो जबलपूर संघावर. जबलपूर संघ 10 गुणावर आहे आणि हरियाणा संघ 16 गुणावर, 6 गुणाच्या आघाडी. पाहूया. परत 12 नंबरचा खेळाडू हरियाणाचा.
नाही, जबलपूरचा खेळाडू आणि हँड टच करून पॉईंट मिळवला. उत्कृष्ट असा पॉईंट मिळवला. स्कोअर झालेला आहे आता
चालू आहे.
1 गुण मिळून 11 गुण.
हा प्रवीण दा. हा.
हो हो, सगळे एकमेकाला सगळे बोलायले ते एका मागे टीम मागे येऊन. परत हरियाणाचा खेळाडू चढाईसाठी आलेला.
ते आखरी मॅच आहे ना.
और आता ठेवून दिलं जाईल.
ही अकरीच आहे ना? अकरीच आहे ना?
नाही झाले ना ते तीन याच्यावर झाले ना, फटाफट सामने झाले ना, तीन याच्यावर झाले ना, एक खट्टा फटाफट फटाफट दिले.
हो हो हा, आता होते लगातार एखादा.
Bhusawal. RCC Bhopal versus Varangaon factory Bhusawal, second call.
बहुत बढिया. 4 नंबरच्या खेळाडूनं 1 गुण मिळवलेला आहे. परत हा आपल्या गावचा आहे का
नाही, जबलपूर.
हा पोरगा?
नाही,
जबलपूरचा आहे ना?
हे दिल्ली आहे जबलपूर.
हरियाणाचे आहेत ना?
हरियाणा. हो.
हां, कारण मागच्या वर्षी मूर्तिजापूरला झाले होते सामने, सेमीफायनलला हरवलं होतं औरंगाबादच्या टीमनं यायला.
हा. ते
त्या पोरगाला तो गेला ना रेडला, तो लय भारी खेळायला तिथं.
हा.
तो अल्केश नावाचा पोरगा होता, त्यात असा डॅश मारला त्याने एकदम याच्यावर बसलाच बाहेर दवाखान्यात झाला. याच्यानंतर
मॅच आहे.
हे काय
हो.
दोन सगळे तिकडचे झालेले जास्तीत जास्त संघ.
नाही सर, ऑल इंडिया आहेत ना.
हा हा, त्याचा काही विषय नाही, आपल्याला काहीच नाही, जे चांगला संघ येईल.
आपल्याला विदर्भातले घेतले असते, पण ते
हो हो
विदर्भात टीम आहेत ना दोन तीन.
हा हा हा
आता आपण एवढा खर्च करू राहिलो, मॅचेस चांगल्या होऊन राहिल्या.
हा हा, चांगल्या जायला. हो ना,
फक्त हे आमचं आता दडाच्या
हो ना यार. हम्म.
2 वर्षातून एक वेळ ऑल इंडिया असतात.
हा हा 2 वर्षातून एकदा राज्य राहील, नंतर मग ऑल इंडिया.
पुढच्या वर्षी राज्य, मग ऑल इंडिया.
हां, वा, बहुत बढिया. Super tackle 2 point. 19 गुण हरियाणा आणि 20 गुण जबलपूर संघ. Third raid
channel का क्या नाम भाई?
Anvit ANVIT card.
जो आज पलटा मैं हाल सर्च कर रहा बता यो होगा.
हाँ हाँ, सब लिया. हाँ, यही है, सब्सक्राइब कर देता. आने वाले सब मैचेस फिर इस पे आएंगे.
और शुरू वाला मारा वो बाबा प्रेमदास रिंडाना का वो मैच
है ना, इसमें सब मैच है.
कित है वो काट के दे देना भाई,
काट दूंगा. ओके.
निकाल के दे दे.
हाँ, किसके साथ हुआ था तुम्हारा मैच?
हमारा बेरा नहीं, महाराष्ट्र की आड़े की टीम की जो है किसकी जो है प्रेमदास रिंडाना.
प्रेमदास.
लाईव्ह मध्ये लाईव्ह घेतलं का? ठाणे, अमरावती. लाइव में इनमें से है क्या? नहीं तो अपलोड करना होगा तो अपलोड कर दो.
अपलोड
अपलोड करने का है वो है इसमें.
कर दिया भाई.
हाँ हाँ, मुलीचे उद्या होऊन जाते.
नाही, फायनल चालू आहे.
हां हा हा, झोन उद्या होऊन जाईल क्लिअर.
झोन क्लिअर होईल उद्या. उद्या मुलाचे झोन क्लिअर झाले पाहिजे.
हां हां
क्वार्टर आपल्याला परवा घेता येते.
हा हा, सकाळी
परवा इलेक्शन आहे आमच्या गावात
हो गया अरे.
पंचायत समितीचं.
हा हा हा, रविवारी.
त्याच्यानंच तर
हां,
गडबड नाही जास्त.
परत एकदा 21 गुणावर खेळत आहे हरियाणा संघ आणि 23 गुणावर. कोणता फोन आहे?
हा नमस्कार नमस्कार दादा, बोला. हा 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 सध्या आता हे एक व्हिडिओ तयार करत आहो, कारण हा पुढचा सामना होईल लाईव्ह, एक शेवटचा होणार आहे आता. लिंक यूट्यूबवर जायचं ना, Anvit 555 live search करायचं, ANVIT 555. हां, 555 kabaddi जरी सर्च केला तुम्ही तरी चॅनेल, हां 555 kabaddi तरी चॅनेलचं नाव येऊन जाते. सर्च करायचं, लोगो येते आपला अन्वितचा. हां, सर्च तुम्ही सब नाही नाही नाही, फक्त आपल्या यूट्यूबला सर्च करा असं 555 kabaddi. हां, तुम्ही सर्च केलं तर समोर नाव येते Anvit 555 kabaddi. Anvit नाव टाईप करायला थोडा नवीन नवीन वाटते ना काय केलं. हां, तर 555 kabaddi search केलं तरी येऊन जाते. आणि मग तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला सगळ्या मॅचची लिंक येत जाईल. हा, उद्यापासून सगळे लाईव्ह राहणार आहे. हा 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 अच्छा अच्छा, चालते. मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो आणि ग्रुपला ॲड करून देतो, कारण मी प्रत्येक सामना चालू झाल्याबरोबर लिंक टाकत राहतो ग्रुपवर. हा, काय नाव आहे सेव्ह करू नंबर? देवानंद सेंदूरकर. ठीक आहे, ठीक आहे दादा, ठीक आहे. हा हा, ओके.
आमच्याच गावचा राजा मुलगा तो.
हो ना, तो कुठंतरी बाहेर आहे म्हणते नोकरीला, आर्मीमध्ये, त्याला मॅच पाहता येतो लाईव्ह.
तो आर्मीमध्ये आहे ना.
फोन बी एवढे चालू राहतात आता, कार्डवर नंबर गेले की नाही सगळीकडं. देवानंद काय नाव म्हटलं ते आडनाव?
शेंदूरकर.
सेंदूरकर. स्कोर आहे 30 गुण जबलपूर, 23 गुण हरियाणा. 7 गुणाच्या आघाडी जबलपूर संघाजवळ.
हॅलो, बोला. हां, बोल ना भाऊ. हा, चालू आहे सध्या. आता हा सामना लाईव्ह नाही, पुढचा सामना लाईव्ह लगे राहील. हां, लगे तुम्ही यूट्यूबला सर्च करा Anvit 555 Kabaddi, live येईल. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. हा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, मग तुम्हाला लगे पुढची लिंक येऊन जाते. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा. थोडा हॉटस्पॉट लावा बरं तुझा एक मिनिटासाठी.
1 ते 9 आहे पासवर्ड.
काय नाव आहे मोबाईलचं?
Vivo T1. हो.
हे वन ना चांगलं. हा, T1 camera चांगला आहे, एक नंबर.
T1 T1. हो. कॅमेरा.
कितीचा झालता? व्हिडिओमध्ये टाक तुझा. हां, किती झालता तो मोबाईल?
हा 25चा जातो.
25चा. बहुत बढिया. Raider out.
रॅम रोम किती आहे त्याची?
याची काय? याचे आहे 8 200.
8 256 आहे.
दोनच स्टॅमिना दाखवायला पाहिजे.
हं?
स्टॅमिना किती पाहिजे?
हां, चांगले 8 256 म्हटल्यावर.
यात तो येते ना.
कोणता?
12 256मध्ये येते याच्या.
हो हो, नाही आपल्याला नाही, आपल्याला दोन जास्त वालाच पाहिजे, आपल्याला 12 256च पाहिजे.
ते त्याचे पैसे वाढतात. हा, मग पैसे त्याचे तो 28 पर्यंत जातो.
हो का?
आता याच्यात T1 T2 निघला.
मी व्ही प्रो पाहिलं ना, V29 Pro.
29E असेल तो.
नाही, व्ही व्ही
हो ना, Vivo 29e मा भावासाठी आणला मी आता.
नाही नाही नाही, हे वाला दाखवत होतो मी.
ई आणला मी ई.
हा ई होय, पण त्याच्यापेक्षा विवो प्रो जो आहे ना, त्याचा कॅमेरा लईच भारी आहे.
बाबू रे.
हा वाला.
कशी मारते, कशी मारते, कशी मारते काय?
हा 29e आहे सर.
ई नाही ना, प्रो.
हाच आणला मी, ई आणला मग भावासाठी.
हे पाय प्रो आहे ना, हे काय 29 प्रो.
हा प्रो आहे, मी ई आणला फक्त.
हां हा हा, ई आहे ना, ई पेक्षा याचा थोडासा कॅमेरा चांगला आहे. मला कॅमेऱ्याचाच मतलब आहे, आहे का नाही? माझ्याजवळ तीन मोबाईल आहे. एक वन प्लस
हा, आता हो ना.
हा वाला, याचं 12 256 आहे. त्याच्यानंतर हा आहे 8 156. दुसरा 11X याचा रेडमीचा, त्याचा आहे 8, म्हणजे 8 156.
रेडमी हा.
तीन कॅमेरा. पण कधी कधी काय होते, थांबलं तर एखादा मोबाईल थोडंसं लवकर उतरला तर मग दुसऱ्या मॅचला हे होते. आता हे कालच पाहिलं मी, पण सकाळी गडबड होती इकडे यायची, धावपळ चालू होतं. तो वेळेवर त्या दुकानदाराकडनं होता तो मोबाईल. तो म्हणे सर आणून देतो मी बाहेरून. याचाही कॅमेरा पाहिजे ना कसा आहे.
अरे पैर उठा ना.
हा, क्लिअर आहे ना कॅमेरा?
केळीवेळी kabaddi स्पर्धा आहे.
हा,
शूट करणार आहे.
राऊंड
मी आता याच्यात kabaddi
टाकलं का? मोठा येऊ त्यांना तुम्ही धुळू. अबे मला हे चटई टाकली नाही होत ना.
आजे कसं
हा झालं ना, मॅच होतं झालं ना, 10-15 मिनिटं झाला. तुम्ही भिडून द्या म्हणतात लोक काळे येत वर. हा, ग्राउंड झालं खाली. कोणीच नाही, पोट माणसं आहेत फक्त.
सामना संपलेला आहे. विजयी संघ जबलपूर. अभिनंदन Jabalpur.
Last and final.